Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सेवा जनशक्ती पक्षाचे उमेदवार मंगेश कदम यांना शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. कदम यांनी प्रचार मोहिमेत आघाडी घेतली असून बिलोली शहरातील त्यांच्या प्रचार रॅलीला महिला आणि पुरुषांचा मोठा पाठिंबा लाभला आहे. आजच्या परिस्थितीत आजी माजी आमदारांविषयी नाराजी व्यक्त करणाऱ्या मतदारांना मंगेश कदम यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केलाय. मंगेश कदम यांनी मतदारांशी संवाद साधताना आपली भूमिका स्पष्ट केली. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती दाखवून देण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे. जनसेवेच्या भावनेतून मी निवडणूक रिंगणात उतरलोय. सर्वधर्म समभाव मांडणाऱ्या विचारांवर माझा ठाम विश्वास आहे, असंही ते म्हणाले.
मी सर्वप्रथम ते बिलोली माझी कर्मभूमी, जन्मभूमी आहे. या बिलोलीच्या प्रत्येक मातीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये मी आज सर्वांसोबत आम्ही एक आशीर्वाद म्हणून आज मी नव्वद देगलूर बिलोली विधानसभेचा उमेदवार, सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून मी सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज सर्व बिलोलींच्या सर्व नगरामध्ये, सर्व गल्ल्यामध्ये मी आज फिरलो. मला माझं बालपण आठवलं की खरंच त्या बिलोलीमधून जे मी तयार झालो, बिलोलीच्या कन्या शाळेपर्यंत, शाळेत मी सातवीपर्यंत माझं शिक्षण झालं, दहावीपर्यंत जिल्हा परिषदमध्ये झालं. मी पण आज मी बिलोलीला पाहतो तर फक्त सिमेंट रोडच झालेत, नाल्या झाल्यात, पण बिलोलीचा म्हणावा तेवढा काही विकास झाला नाही. पण मी इथून नांदेडला गेल्यावर बी मला लहानपणापासूनच आवड होती. एक शाळेत मॉनिटर राहायचं, एन सी सीत सी एच एम राहायचं, खेळामध्ये बी चांगलं सक्रिय सहभाग राहायचा आणि त्यामुळे मी नांदेडला जाऊन बी राजकारणात गेलो आणि माझं पुढील शिक्षणासाठी नांदेडला गेलो आणि तिथे दोन वेळेस ग्रामपंचायत, पंचायत समिती, महानगरपालिका नगरसेवक तीन वेळेस, काँग्रेसचा जिल्ह्याचा मा मागासवर्गीयाचा अध्यक्ष. नंतर तिथं माझं काही मतभेद झाल्यामुळे मी ते पार्टीचा राजीनामा देऊन टाकला आणि Shiv Sena S C S T ओबीसीचा जिल्हा प्रमुख झालो. तिथं बी मला म्हणजे विधानसभेची उमेदवारी देतो म्हणून शब्द नव्हता, पण माझं काम चांगलं होतं, पण दुसरे काही कमिटमेंट दिले होते, पण ते कमिटमेंट पाळलं नसल्यामुळे तिथलाही राजीनामा देऊन टाकलो. पण मला वाटलं की बाबा मी बिलोलीचा एक सुपुत्र आहे आणि देगलूर बिलोली हा मतदारसंघ अनुसूचित जाती एस सी साठी राखीव आहे आणि बिलोलीची कधी माझं नातं तुटलं नाही. मी जेव्हा कधी सुखादुखात, लग्न कार्यात बिलोलीला मी सतत येत राहायचो आणि माझ्या मित्रांचं जे माझं लहानपणाचं जे प्रेम होतं ते आज बी प्रेम तसं कायम आहे बिलोली वासियावर. आणि मी बिलोलीतच तयार झाल्यामुळे मला वाटलं मी एवढ्यांदा नगरसेवक होऊ शकतो. माझे मित्र म्हणले की बाबा विधानसभा लढा, विधानसभा लढा. पण यावेळेस मी काही राष्ट्रीय पक्षाचा जिल्हा प्रमुख असते वेळेस पण काही सत्ताधारी पक्षाचा जिल्हा प्रमुख, मी ते सगळे पदं सोडून टाकले आणि प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या सेवा जनशक्ती पार्टी, सर्व समाजाला घेऊन चालणारी, एक समाजाची जनतेची सेवा करणारी, जनतेची शक्ती काय असणारी अशा पार्टीमध्ये मी प्रवेश केला. आणि निश्चितच मला खूप आनंद आहे की बिलोली हे देगलूर मधील जी जनता, आज काल कुंडलवाडीला रॅली झाली, दोन दिवसापूर्वी देगलूरला रॅली झाली, आज बिलोलीला रॅली झाली आणि प्रचंड हे म्हणजे काय हे प्रेम बघायलो मी की हे प्रेम म्हणजे सहजासहजी मिळवता येत नाही. एखादा राजकारणी, आताच आमच्या शाहिरीनं सांगितलं ना, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बरेचसे शब्द करेक्टच आहेत, पण शाहीर साहेब तुम्ही जे बोलता ना हे म्हणजे असं म्हणजे खरं बोललं पाहिजे, कुठेही बोललं पाहिजे. परवाच काही जण आमच्या सोबत रॅलीत होते, असे भाषण केले आज दिसत नाही झाले. याच्यानं काय म्हणजे ते काय तुम्ही म्हणजे हे पाचशे रुपये तीनशे रुपये, अरे हे काय तुम्ही आमिष लावले हो. काहीतरी परिवर्तन करायचं असलं तर काहीतरी लढावं लागते. आज मी एवढ्या मोठमोठ्या दोन दोन मुख्यमंत्र्यांच्या पक्ष सोडले, एवढ्या मोठ्या पार्ट्यांच्या आज अगेन्स्टमध्ये आहे, आज मी काम करायलो. आज का करायलो की हे तुमच्या या प्रेमामुळे, तुमच्या या पाठिंब्यामुळे. नसा मला कामापुरतं सर्व आहे. माझी बायको एक क्लास वन अधिकारी आहे, वडील बी एक क्लास टू अधिकारी होते सेवानिवृत्त. मला सर्व घरी बसून काय भेटू शकते, पण माणसाचं जीवन एकदाच येते आणि जीवनात येऊन काहीतरी केलं पाहिजे. आपल्यासाठी तर स्वतःसाठी तर कोणी करते हो, पण इतरांसाठी केलं पाहिजे. आपण ज्या गावात राहिलो ज्या गावासाठी काही केलं पाहिजे, आपल्या म्हणजे मित्रांसाठी, सर्व समाजासाठी, मानव जातीसाठी काही केलं पाहिजे. त्याच्यासाठी मी सेवा जनशक्ती पार्टीकडून, शिवा संघटनेकडून पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून मी आज निवडणूक लढवित आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मी सहा निवडणुका जिंकला आहे, जिंकलेला आहे. असेच मला मला काय पैसे लागत नाहीत, फक्त प्रेमाच्या भुकेला माणूस मी आहे. मी दुसऱ्यावर जीव लावतो आणि दुसरे माझे जे मित्र कंपनी आहे माझ्यावर जीव लावते. आज मी निश्चित या सर्वांच्या म्हणजे त्या आज पार्टी कोणती असो मला काही म्हणजे म्हणणं नाही. मी एक सेक्युलर विचारधारा, सर्व धर्म समभाव विचारधारा मानणारा माणूस आहे आणि मी निश्चितच शंभर टक्के मी सांगू शकतो की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती काय असते हे मी दाखवून देईल. का की हे सगळे मित्रांचं प्रेम, ह्या सर्व धर्मातील सर्व माझ्या मित्रांचं, बांधवांचं, जे आमच्या बिलोली वासियांचं, कुंडलवाडी वासियांचं, आमच्या देगलूरच्या आणि नांदेड जिल्ह्यातून बी विविध एक मोठा म्हणजे एक विचारवंत एक वर्ग आहे की जे म्हणजे माझं काम नांदेडमध्ये बी त्यांनी बघितलेलं आहे की बाबा मी मानव जातीच्या कल्याणासाठी, मानव जातीच्या म्हणजे उद्धारासाठी काम करतो आणि निश्चित गावाचा तर विकास काम मी हजार टक्के शंभर टक्के करणारच आहे, पण मानव जातीच्या कल्याणासाठी, मानव जातीच्या म्हणजे जे गोरगरीब असो, इथं म्हणजे शिक्षणाची व्यवस्था कशी झाली पाहिजे, बेरोजगार युवकांना रोजगार कसा मिळाला पाहिजे, येथे म्हणजे आरोग्य सेवा इथली कशी सुधारली पाहिजे, बिलोलीला म्हणजे जास्तीत जास्त कसे कारखाने येऊन इथले बेरोजगार बांधव कामाला कसे लागले पाहिजे, नांदेड जिल्हा आपला म्हणजे कसा पुढे गेला पाहिजे, इथले सर्व समाज गुन्हा गोविंदाने एकोप्याने कसा वागला पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि निश्चित मला शंभर टक्के खात्री आहे की मी बिलोलीमधून कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी टक्केच्या वर मतदान मलाच होणार आहे, एवढी मला बिलोलीवासियावर मला विश्वास आहे. पण कोणता म्हणजे ते कोणता पार्टीचा असेल, इथं पार्टी मंगेश कदम जिथं येते तिथं माझ्या मित्र कंपनीत पार्टी बिर्टी काहीच चालत नाही. शंभर टक्के मला माहित आहे की विजय निश्चित आहे, फक्त आपल्याला तेवीस तारखेची वाट बघायची आहे. वीस तारखेला निवडणूक आहे. माझी निशाणी शिलाई मशीन आहे. माझे विरोधक माजी आमदार आहेत, कोण कोण दोन दोन तीन तीन टर्म आमदारपद भोगलेला आहे. मी आजच एका कार्यक्रमाला गेलो होतो तर त्यांचे चेहरे एवढूसे झालेले आहेत, का की त्यांना माहित आहे की हार त्यांची त्यांच्या डोळ्यापुढे दिसत आहे. जसं दिसते ना की किती दिवस लोकांच्या चुत्या बनवतील, किती दिवस लोकांना दिशाभूल करतील, कधी ना कधी कोणी ना कोणी पर्याय म्हणून येईल आणि त्याचा पर्याय म्हणून मी आज मैदानात उतरलो आहे. आणि निश्चित आपल्या सर्वांच्या ताकदीवर, आपल्या सर्वांच्या सहकार्यावर, आपल्या सर्वांच्या बिलोली देगलूर कुंडलवाडी वासियांच्या सर्व माता भगिनी.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.